मुंबईच्या हृदयस्थानी असलेल्या दादरचा कबुतरखाना गेल्या काही दिवसांपासून चर्चेचा विषय बनला आहे. एकीकडे कबुतरखाना खाद्य देण्याची परंपरा बंद झाल्याने धार्मिक आणि प्राणीप्रेमी संघटना आक्रमक झाल्या आहेत, तर दुसरीकडे आरोग्याच्या कारणास्तव हा निर्णय घेण्यात आल्याचा दावा मुंबई महानगरपालिका आणि सरकार करत आहे. यामुळे राजकीय वातावरणही तापलं आहे. शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. तर भाजपचे नेते मंगल प्रभात लोढा यांनी यावर तोडगा काढण्यासाठी पुढाकार घेतला आहे. चला जाणून घेऊया या वादाच्या मुळाशी काय आहे आणि यामागील सर्व बाजू आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. दादरचा कबुतरखाना जो गेल्या अनेक दशकांपासून मुंबईकरांसाठी ओळखीचा ठिकाण आहे, तो आता पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेने म्हणजेच बीएमसीने या ठिकाणी कबुतरखाना खाद्य देण्यावर बंदी घातली आहे. यासाठी ताडपत्री लावण्यात आली, खाद्याची पोती जप्त करण्यात आली आणि परिसरात जाळ्या लावण्याचं कामही सुरू झालं आहे. पण हा निर्णय सर्वांना मान्य नाही. Jain Samaj आणि प्राणीप्रेमींनी याला तीव्र विरोध दर्शवला आहे. त्यांचं म्हणणं आहे की कबुतरांना खाद्य न मिळाल्याने हजारो कबुतरांचा मृत्यू झाला आहे. यावर बीएमसीने मात्र हे दावे फेटाळले आहेत. दादरचा कबुतरखाना हा केवळ पक्ष्यांना खाद्य देण्याचं ठिकाण नाही, तर जैन समुदायासाठी धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वाचं केंद्र आहे. जैन धर्मात कबुतरांना दाना देणं हे करुणा आणि दानाचं प्रतीक मानलं जातं. दादरमधील श्री शांतीनाथ भगवान श्वेतांबर जैन मंदिराजवळ असलेल्या कबुतरखान्याला बंद करण्याचा निर्णय जैन समुदायाने आस्थेवर हल्ला असल्याचं म्हटलं आहे. त्यांनी कोलाबा ते गेटवे ऑफ इंडिया असा शांततामय मोर्चा काढत कबुतरांना वाचवा अशी घोषणाबाजी केली. दुसरीकडे बीएमसी आणि आरोग्य तज्ज्ञांचं म्हणणं आहे की कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि पिसांमुळे हिस्टोप्लास्मोसिस, सिटाकोसिस आणि ॲलर्जिक श्वसनाच्या गंभीर आजारांचा धोका निर्माण होतो. यामुळे एकाहत्तर कबुतरखान्यांना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा मुद्दा आता राजकीय रंग घेऊ लागला आहे. शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांनी या निर्णयावर तीव्र आक्षेप घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केला आहे. आदित्य ठाकरे म्हणाले, कबुतरखाना बंद करणं म्हणजे मुंबईच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरांचा अपमान आहे. सरकारला फक्त बांधकाम आणि विकास दिसतो, पण सामान्य लोकांच्या भावना आणि परंपरांचं काय? यासाठी फडणवीस आणि शिंदे यांनी माफी मागावी. त्यांनी ट्विटरवरही याबाबत तीव्र शब्दात टीका केली आहे, ज्यामुळे हा वाद आणखी चिघळला आहे.
दुसरीकडे भाजपचे नेते आणि मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी या प्रकरणात मध्यस्थीचा प्रयत्न केला आहे. त्यांनी BMC आयुक्त भूषण गगराणी यांना पत्र लिहून कबुतरांसाठी पर्यायी जागा शोधण्याची मागणी केली आहे. लोढा यांनी सुचवलेल्या जागांमध्ये आरे कॉलनी, बीकेसी रेसकोर्स आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा समावेश आहे. त्यांनी म्हटलं, कबुतरांचा प्रश्न हा केवळ आरोग्याचा नाही तर तो लोकांच्या भावनांचा आहे. यावर सुवर्ण मध्य काढला पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयावर प्रतिक्रिया देताना सांगितलं की ते लवकरच याबाबत बैठक घेणार आहेत. त्यांनी ट्विटरवर म्हटलं, कबुतरांच्या आरोग्यपूर्ण देखभालीसाठी आणि नागरी आरोग्यावर विपरीत परिणाम होणार नाही यासाठी कोणत्या वेळेत खाद्य पुरवठा द्यावा आणि कोणत्या वेळेत नाही याबाबत नियमावली तयार करण्यात यावी. शहरात विविध ठिकाणी कबुतरांच्या मोठ्या संख्येमुळे श्वसन विषयक त्रास, विषेमुळे होणारे प्रदूषण आणि सार्वजनिक स्वच्छतेच्या समस्या निर्माण होतात. परंतु याबाबत कबूतरखान्याच्या आरोग्य विषयक दुष्परिणामांचा वैज्ञानिक पद्धतीने अभ्यास करणे आवश्यक असून त्यासाठी संबंधित तज्ज्ञांच्या मदतीने अभ्यास अहवाल तयार करावा, असं फडणवीस यांनी म्हटलं. यामुळे कबुतरांना खाद्य देण्याचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे, पण यासाठी कायदेशीर मार्ग शोधावा लागणार आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी यापूर्वीच Dadar Kabutarkhana बंद करण्याची मागणी केली होती. त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये बीएमसीला पत्र लिहून कबुतरांच्या विष्ठेमुळे होणाऱ्या श्वसनाच्या आजारांचा मुद्दा उपस्थित केला होता. मनसेच्या नेत्यांनी आता पुन्हा एकदा बीएमसीच्या कारवाईचं समर्थन केलं आहे. मनसे नेत्यांनी सांगितलं, न्यायालयाचा निर्णय सर्वांनी मानला पाहिजे. कबुतरांना खाद्य देणं थांबवून नागरिकांचं आरोग्य वाचवणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे मराठी अभिनेता अभिजित केळकरनेही या वादात उडी घेतली आहे. त्याने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत म्हटलं, कबूतर कोणत्या धर्माचे नाही. जर कोणाला कबूतर पाळायचे असतील तर त्यांनी आपल्या घरात जाळ्या लावून पाळावेत, पण सार्वजनिक ठिकाणी आरोग्याचा धोका निर्माण करणं हे चुकीचं आहे. त्याच्या या वक्तव्याने आणखी एका नव्या वादाला तोंड फुटलं आहे. दादरचा कबूतरखाना हा एकोणीसशे तेहतीस मध्ये ब्रिटिशकालीन पाण्याचा कारंजा म्हणून बांधला गेला होता. नंतर हळूहळू तो कबुतरांचा खाद्य केंद्र बनला. गेल्या अनेक वर्षांपासून येथील कबुतरांमुळे स्थानिक रहिवाशांना श्वसनाचे आजार, इमारतींच्या खिडक्यांचं नुकसान आणि गलिच्छपणाचा सामना करावा लागत आहे. यामुळे अनेकदा येथील कबूतरखाना बंद करण्याची मागणी होत होती. दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने बीएमसीला कठोर कारवाईचे आदेश दिले आणि त्यानुसार दादरसह मुंबईतील एक्कावन्न कबूतरखान्यांवर कारवाई सुरू झाली आहे. हा वाद आता आस्था विरुद्ध आरोग्य असा तीव्र झाला आहे. जैन समुदाय आणि प्राणीप्रेमींनी बीएमसीच्या कारवाईला अन्याय ठरवला आहे, तर स्थानिक रहिवासी आणि आरोग्य तज्ज्ञ याला पाठिंबा देत आहे. काही प्राणीप्रेमींनी दावा केला आहे की खाद्य बंद झाल्याने कबूतर भुकेने मरत आहे, पण बीएमसीने याला खोटं ठरवलं आहे. यातच राजकीय नेत्यांचे परस्परांविरोधी दावे आणि टीका टिप्पणी यामुळे हा विषय आणखी चिघळला आहे.
काहींनी तर हा वाद मुंबईच्या सांस्कृतिक ओळखीवर हल्ला असल्याचंही म्हटलं आहे. दादर कबुतरखाना बंद करण्याचा निर्णय हा आस्था आणि आरोग्य यांच्यातील संघर्षाचं प्रतीक बनला आहे. एकीकडे जैन समुदाय आणि प्राणीप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत, तर दुसरीकडे सार्वजनिक आरोग्याचा मुद्दा उपस्थित झाला आहे. मंगल प्रभात लोढा यांनी पर्यायी जागांचा प्रस्ताव मांडला आहे, तर आदित्य ठाकरेंच्या टीकेने राजकीय वातावरण तापलं आहे. आता सर्वांचं लक्ष आहे देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीकडे, जिथे यावर काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कबुतरांना खाद्य मिळणार का की आरोग्याच्या कारणास्तव हा निर्णय कायम राहणार, याचं उत्तर लवकरच मिळेल. दादरच्या कबुतरखान्याचा हा वाद मुंबईच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचा एक दर्पण आहे. एका छोट्या खाद्य केंद्राने इतका मोठा वाद निर्माण केला, यातून आपण एक गोष्ट शिकू शकतो, परंपरा आणि आधुनिकतेच्या मधला सुवर्ण मध्य शोधणं किती अवघड आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, कबूतरखाना खरंच बंद करायला हवा का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.